Breaking Vidarbha, अंदाज तोच, वृत्त नवे. अजितदादा पवार यांच्या अस्थी पोहोचल्या वर्ध्यात. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अस्थी बारामती येथून अमरावती मार्गे वर्ध्यात दाखल झाले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे वर्ध्यातील नेते यावेळी उपस्थित होते. जिल्हाध्यक्ष शरद शहारे, नेते राणा रणवरे, सुधीर बाबू कोठारी, माजी आमदार राजू तिमांडे, आशिष ठाकरे, गजानन खोंड आदी नेत्यांनी अस्थीचे दर्शन घेतले. वर्धा जिल्ह्यातील अजितदादा यांच्या समर्थक व जनतेसाठी हा अस्थि कलश दर्शनासाठी ठेवण्यात आला आहे. वर्ध्याच्या इंदिरा मार्केट येथील राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालय परिसरात या अस्थि दर्शनासाठी ठेवण्यात आल्या. उद्या सकाळी शोकसभेचे आयोजन करण्यात आले. दर्शनानंतर या अस्थि पवनार येथील धाम नदीमध्ये विसर्जित करण्यात येणार आहे.
स्वर्गीय अजितदादांच्या अस्थी आज अमरावतीवरून म्हणजे बारामतीवरून अमरावतीला आणि अमरावतीवरून वर्धेला मी जिल्ह्याचे अध्यक्ष शरदभाऊ, सुधीरबाबू कार्याध्यक्ष, शहराध्यक्ष आम्ही सर्वांनी मिळून आज अमरावतीवरून दादांच्या अस्थी अस्थि कलश वर्धेच्या राष्ट्रवादी परिवार आणि वर्धा जिल्ह्याच्या जनतेच्या अंतिम दर्शनासाठी आज आत्ता आणलेला आहे. उद्या सकाळी नऊ ते दुपारी बारा वाजेपर्यंत सर्वांच्या अंतिम दर्शनासाठी दादांच्या अस्थी वर्धा शहराच्या राष्ट्रवादीच्या शहर कार्यालयामध्ये ठेवण्यात येईल आणि दुपारी सर्व पक्षीय सर्व परिवाराच्या वतीने इथे अंतिम दर्शन घेऊन एक वाजता शोकसभा होईल. या अस्थी उद्या पवित्र पवनार येथे धाम नदीमध्ये विसर्जित केल्या जाईल. अंतिम दर्शनासाठी देखील एकाच ठिकाणी म्हणजे वर्धा जिल्ह्याच्या वर्धा शहराच्या राष्ट्रवादीच्या कार्यालयामध्ये ठेवण्यात आल्या, तिथेच राहील व या अस्थी एकाच ठिकाणी विसर्जित केल्या जाईल. त्यामध्ये पवनारला धाम नदीवरती या अस्थी विसर्जित केल्या जाईल.
आज अमरावतीवरून आत्ताच अस्थिकलश आपण इथे दर्शन आणला आहे. उद्या सकाळी नऊ वाजतापासून ते एक वाजेपर्यंत अस्थि दर्शनासाठी पार्टी कार्यालयामध्ये ठेवण्यात आला आहे आणि एक वाजता सर्व कार्यकर्त्यांच्या आणि नेत्यांच्या उपस्थितीत शोकसभेचं आयोजन केलं जाईल आणि इथून अस्थि कलश बजाज चौक, बजाज चौकमधून शिवाजी चौक आणि शिवाजी चौकमधून सरळ पवनार येथे धाम नदीमध्ये अस्थि विसर्जनासाठी नेल्या जाईल.
आदरणीय अजितदादाचं अकाली निधन झालं.
आणि या निधनामुळे फक्त पक्षाचाच नाही, महाराष्ट्राचा खूप मोठं नुकसान झालेलं आहे. किंबहुना जरी आपण म्हटलं की देशाचं नुकसान झालेलं आहे तरी वावगं आणि चुकीचं होणार नाही. दादासारखं व्यक्तिमत्व परत तयार होणार नाही आणि ते जे आपल्यामधून निघून गेलेले आणि जी पोकळी निर्माण झालेली आहे ती न भरण्यासारखी आहे आणि जीवनातली ही सगळ्यात मोठी हानी आहे असं मी समजतो. आताच शरदभाऊ शहारे जिल्हाध्यक्ष आणि राणा रणनवरेजींनी आपल्याला सांगितलं आहे की उद्या सकाळी अस्थि कळाचं कळसाचे दर्शन नऊ ते एक वाजेपर्यंत, एक वाजता शोकसभा, त्या शोकसभेमध्ये वर्धा जिल्ह्यातली ही पूर्ण मंडळी इथे येणार आहे. सर्वपक्षीय शोकसभा आहे आणि त्याच्यानंतर इथून निघून पवनारच्या धाम नदीमध्ये त्या अस्थि अस्थिचं विसर्जन होणार आहे.